आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी आज एक दिना एक मे दिनानिमित्त जे दोन कामगार माझ्या बाजूला आहेत त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये अतिशय चांगला प्रभावी लढा दिलेला आहे एका कामगाराच्या हाताची बोटं कापून जाऊन त्या कामगाराने पाच वर्ष संयमानं न्यायालय लढा दिला त्याचबरोबर दुसरे आहेत सोलवणकर त्यांनी सुद्धा कामानं काढून मातडी कायदा लागू झाला पाहिजे ह्या भूमिकेतनं लढा दिला म्हणून त्यांचा आज उंट हत्ती त्याचबरोबर घोडे यावरून त्यांची मिरवणूक काढून त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो मा, आहे तर आतापर्यंत महा राजे महाराजांची मिरवणूक काढलेली पाहिले असेल पण आजचा कष्टकऱ्यांचा दिवस आहे ही पृथ्वी कष्टकऱ्यांच्या तळात बसलेली आहे आणि म्हणून कष्टकऱ्यांचा सन्मान करणं गरजेचं होतं आणि आठ ठिकाणी संघटनेच्या वतीनं आणि सांगली शिवसेना शहराच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे ही रॅली विजयनगरपासून संजीवनी हनुमान मंदिरापर्यंत सगळे कामगार हत्ती उंट घोडे यांच्या समोर ही रॅली जाणार आहेत आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी